Rahaupdatenews.
भाजपवर नाराज असलेले उन्मेष पाटील यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेत प्रवेश केलाय. आता त्यांना चाळीसगाव विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तिकीट मिळालं तर ते भाजपच्या उमेदवारासाठी डोकेदुखी ठरू शकतात, असा चर्चेचा सूर अशा चर्चेचा सूर आता जनतेसह राजकीय क्षेत्रांमध्ये देखील उमटतोय. तिकीट कापलेला गडी चाळीसगाव विधानसभा निवडणुकीत भाजपसाठी डोकेदुखी ठरणार का, असा प्रश्न निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपस्थित केला जातोय. यामुळे आता आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत राजकीय वातावरण तापणार आहे. उमेदवारीसाठी प्रत्येक पक्षाच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. चाळीसगाव तालुका हा सुरुवातीपासूनच भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. सलग तीन वेळा भाजपकडून साहेबराव घोडे हे विधानसभा आमदार राहिले. त्यानंतर भाजपचे स्वर्गीय वाडीलाल राठोड यांचा पराभव करून राष्ट्रवादीचे राजीव देशमुख हे आमदार झाले. त्यानंतर भाजपकडून उन्मेष पाटील हे राजीव देशमुख यांचा पराभव करून आमदार झाले. त्यानंतर उन्मेष पाटील हे भाजपकडून खासदारही झाले. नंतरच्या निवडणुकीत भाजपकडून मंगेश चव्हाण हे राष्ट्रवादीचे राजीव देशमुख समोरासमोर उभे राहिले. त्या निवडणुकीत भाजपकडून मंगेश चव्हाण हे आमदार झाले आणि आता भाजपकडून उन्मेष पाटील यांचे तिकीट लोकसभेत कट करून भाजपच्या स्मिता वाघ यांना देण्यात आलं होतं. त्यात त्यांचा विजय होऊन त्या खासदार झाल्या आहेत. दुसरीकडे उन्मेष पाटील यांना लोकसभेत उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला. ते सद्यस्थितीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत. यामुळे महाविकास आघाडीच्या निर्णयात चाळीसगाव मतदारसंघाची जागा ही कुणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र तरीही माजी खासदार उन्मेष पाटील यांनी आतापासून निवडणुकीच्या तयारीला लागून जनतेसोबत संपर्क साधताय. त्यांच्याशी जुळलेली नाळ त्यांनी जुळवून ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांना मतदारांचा आशीर्वाद मिळतो का याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये चाळीसगाव तालुक्याचे पुढील आमदार मंगेश चव्हाण की उन्मेष पाटील की राजीव देशमुख हे जनता जनार्दनच ठरवणार आहे. ही चर्चा आता संपूर्ण राजकीय वातावरणासह नागरिकांमध्येही बघायला मिळते आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.